आताची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, 27, 28 आणि 29 ऑक्टोबर रोजी राज्यातील काही भागांमधील पाऊस बंद होणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाचा जोर आणखी वाढणार आहे, मोठा पाऊस होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर अंदाज, कुठे पाऊस असेल आणि कोणत्या भागातील पाऊस उघडीप घेईल याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला 27, 28 आणि 29 ऑक्टोबर रोजी झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणात इकडे कल्याण डोंबिवली, पालघर, वाडा, डहाणू, सिल्वासाच्या भागात देखील मोठा पाऊस असेल. मात्र कोकणामध्ये ढगाळ वातावरण उर्वरित ठिकाणी पाहायला मिळेल, मोठा पाऊस नसेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता पुणे, खेड, जुन्नर, अहिल्यानगर, श्रीरामपूर, पैठण, त्यासोबत मराठवाड्यातील बीड, जामखेड, केज, करमाळा, बार्शी, इंदापूर, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, सातारा, वडूज, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, निपाणी, बेळगाव या परिसरात देखील आपल्याला मोठा पाऊस. पंढरपूर, सोलापूरच्या भागात देखील जोरदार अतिवृष्टी 27, 28, 29 ऑक्टोबर रोजी झालेली पाहायला मिळेल. तर मालेगाव, परळी, अहमदपूर आणि मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात मात्र मोठा पाऊस 27 ते 29 ऑक्टोबर दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तसेच इकडे सिल्लोड, चिखली, खामगाव, जळगाव, पारोळा, धुळे या भागात मात्र मोठा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, विदर्भामध्ये पाहिले असता विदर्भात आपल्याला मोठा पाऊस पाहायला मिळणार नाही, मात्र तरी देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात ढगाळ वातावरण 27 ते 30 ऑक्टोबर दरम्यान कायम पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.